नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील पावसासंदर्भातील एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पण त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या या व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण या चॅनलवर सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातमी देत असतो. विदर्भात बुलढाणा, अकोला, वर्धा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. कोकण भागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर व उपनगर, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहून जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसंच खानदेश भागात जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, धाराशिव, बीड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहून जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र अहमदनगर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. आणि संपूर्ण राज्याचा विचार केला तर पावसाची शक्यता ही सर्वदूर वर्तवण्यात आली आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.